परमपूज्य आई श्री कलावती देवी यांचे चरित्र तृतीयोल्हास. एके दिवशी तिघी बायका माताजींच्याकडे आल्या आणि म्हणाल्या, आम्हा तिघींना एका शंकेचे निवारण करून घ्यावयाचे आहे, म्हणून आम्ही येथवर आलो आहोत. त्या तिघीही गर्भिणी असून एकटीला पाचवा, एकटीला सहावा आणि एकटीला सातवा महिना होता. त्यातील एकटीने प्रश्न केला, येत्या अमावास्येला सूर्यग्रहण आहे. गरोदर बायकांनी वेध लागण्याच्या वेळेपासून ग्रहण संपेपर्यंत कोणतेही काम न करिता फक्त सद्ग्रंथ वाचणे, स्तुतीस्तोत्रे गाणे किंवा नामस्मरण करीत बसावे असे वडील माणसांचे मत आहे. पण आमचा त्यावर विश्वास नाही. याविषयी तुमचे मत काय आहे? माताजी म्हणाल्या, तुम्हाला जसे वडील माणसांनी सांगितले त्याप्रमाणे मलाही सांगितले होते. त्यांच्याविषयी मला आदर असल्यामुळे त्यांनी सांगितलेली गोष्ट मी निशंकपणे पाळली असती, पण ग्रहणच आले नाही. त्यावर आमच्या मताला तुमचे मत जुळत नाही असे म्हणून त्या तिघी तेथून निघाल्या. त्यांनी मनाशी ठरविले की आम्ही ग्रहण पाळणार नाही, काय होणार ते होत. पुढे तिघींनाही मुलगे झाले. एका मुलाचा ओठ कापलेला, दुसऱ्या मुलाचा उजव्या हाताचा अंगठा आणि पायाची मधली 3 बोटे नाहीत, तिसऱ्याचे दोन्ही कान नाहीत असा त्यांना अनुभव आला. तळेगावला माताजींचे 7 दिवस कीर्तन झाले. त्यानंतर तेथून त्या महाशिवरात्रीच्या उत्सवाला हुबळीला गेल्या. एकदा ज्ञानेश्वरांच्या पुण्यतिथीच्या उत्सवानिमित्त कीर्तनाला बोलावणे आल्यावरून माताजी बेळगावला आल्या. तो उत्सव एका वारकऱ्याकडे होता. तेथे एक गंमत घडून आली. पुण्यतिथीच्या दिवशी भोजन समयी पुरुषांच्या पंक्तीत पुंडलिक वरदे हरी विठ्ठल असे म्हणताच स्त्रियांच्या पंक्तीत माताजींनी आत्मा त्वम गिरिजामती हा शिवमानस पूजेतील श्लोक म्हणून पार्वतीपते हर हर महादेव असा जय जयकार केला. ते ऐकताच पुरुष मंडळी जेवायचे सोडून स्वस्थ बसून राहिली. त्याबरोबरच स्त्रियांनाही साहजिकच आपले जेवण थांबवावे लागले. तेव्हा घरची मालकीण माताजींना उद्देशून म्हणाली, तुम्ही पुंडलिक वरदे न म्हणता पार्वतीपते म्हणालात, हे आमच्या पंथाच्या विरुद्ध घडले, त्यामुळे सर्व मंडळी जेवण सोडून बसली आहेत असे म्हणाले. ते ऐकून माताजींना हसू आले. त्या बाईला उद्देशून माताजी म्हणाल्या, आज ज्ञानेश्वरांची पुण्यतिथी ना, म्हणून मी महादेवांचा जय जयकार केला, यात कुठे चुकले? ज्ञानेश्वरांचे गुरु निवृत्तीनाथ, निवृत्तीनाथांचे गुरु गहिनीनाथ, गहिनीनाथांचे गुरु मच्छिंद्रनाथ आणि मच्छिंद्रांचे गुरु आदिनाथ म्हणजे महादेव, पार्वतीचा पती.
ज्ञानेश्वरांच्या गुरुपरंपरेतील मूळ पुरुष यांच्या नावाचा जय जयकार करण्याने मोठी चूक होईल असे मला वाटले नव्हते. ज्यांच्यापासून गुरुपरंपरा चालून आली आहे त्यांचे नाव घेण्याने तुमच्या सर्वांच्या मनात असा गोंधळ निर्माण होईल याची मला कल्पनाच नव्हती. वारकरी पंथात महादेवाचा जय जयकार करण्याचा प्रघात नाही असे जर आहे तर आता पुंडलिक वरदे हरी विठ्ठल असे आपण म्हणूया म्हणजे झाले. याप्रमाणे त्यांनी खुलासा केल्यावर सर्वांनी माना खाली घातल्या. त्यावर जेवणास सुरुवात झाली. तेथे चाललेल्या माताजींच्या कीर्तनाला ठळकवाडीचे लोक येत असत. दुसरे दिवशी पहाटे मालकीनबाई काकड आरतीला विठोबाला माताजीसह निघाल्या. तो कार्यक्रम संपल्यावर बुवांचे पुराण सुरू झाले. चौफेर बायका बसल्या होत्या. त्यात काही कापूस निवडीत होत्या तर काही फुलवाती करीत होत्या, काही चोळ्या शिवित होत्या तर काही जप करीत होत्या. तो प्रकार पाहून माताजींना फारच वाईट वाटले, कारण एक मनाने पुराण कीर्तन ऐकणे माताजींना आवडते. बुवांचे पुराण संपल्यावर सर्वांचे घरी जाणे झाले. त्या दिवशी संध्याकाळी माताजींनी वनिता विद्यालयात कीर्तन केले. कीर्तन संपले इतक्यात बनुबाई आहो यांनी वनिता विद्यालयातर्फे माताजींना बिदागी दिली. त्यावर त्यांनी दिलेली बिदागी आणि आरतीच्या ताटातील सर्व पैसे माताजींनी त्यांच्या शाळेला दिले. ठळकवाडीच्या लोकांना कीर्तन फार आवडल्यामुळे त्यांनी माताजींना ठळकवाडीला बोलावून नेले. त्यांचा मुक्काम गवतवाल्यांच्या चाळीत होता. माताजी सकाळ संध्याकाळ भजन करीत असत. एके दिवशी गोविंद सुताराची बायको माताजींच्याकडे आली आणि माझ्या चरायला सोडलेल्या 3 म्हशी अजून आल्या नाहीत असे सांगून रडू लागली. तेव्हा तिच्या समाधानार्थ माताजींनी एका कागदावर काही अक्षरे लिहून तो कागद एका पाकिटात घातला आणि ते पाकिट बंद करून तिच्या हाती दिले आणि हे घे, गोठ्यात ठेव आणि तुझ्या म्हशी आल्यावर परत ते माझ्याजवळ आणून दे असे सांगितले. आश्चर्याची गोष्ट ही की त्याच रात्री तिच्या म्हशी परत आल्या. दुसरे दिवशी उजाडल्याबरोबर तिने ते पाकिट परत माताजींना आणून दिले. तिच्याकडून ही हकीकत कळल्यावर बिहारीलाल यांची पत्नी त्यांच्याकडे आली. 15 दिवस झाले माझ्या किल्ल्यांचा जुडगा कॉफीचे बुंद ठेवलेल्या डब्यातून एकाएकी नाहीसा झाला आहे, तेव्हा तो मिळण्यासाठी आपण काही उपाय सांगा असे म्हणाली. तेव्हा माताजींनी तेच पाकिट तिला दिले व कॉफीच्या बुंद्याच्या डब्यात हे ठेवा आणि किल्ल्या मिळताच मला परत आणून द्या.
देवाच्या प्रार्थनेने सत्वर संकट दूर होते आणि पुढे येणारी संकटे पण टळतात. करिता यापुढे रोज तुम्ही भजनाला येत जा, असे तिला सांगितले. त्यावर ती भजनाला येऊ लागली. तिसऱ्या दिवशी तिच्या किल्ल्या मिळाल्या म्हणून तिने ते पाकिट त्यांच्याकडे परत आणून दिले. पुढे शेठाणीकडून ही हकीकत कळल्यावरून एके दिवशी भर दुपारी 2 वाजता ताई वालावलकर माताजींच्याकडे आली आणि आमच्या टेबलावर ठेवलेले 350 रुपये किमतीचे रिस्ट वॉच व 4 आण्याची एक पावली एकाएकी कोठे नाहीशी झाली आहे, तेव्हा शेठाणीला दिल्याप्रमाणे मलाही काहीतरी द्या, असे म्हणाली. ते ऐकून त्यांनी तिलाही तेच पाकिट दिले व म्हणाल्या, हे मोठे महत्त्वाचे आहे, जर हरवले तर त्यात धोका आहे. सध्या तुम्ही टेबलावर नेऊन ठेवा आणि घड्याळ मिळताच लगेच माझ्याकडे आणून द्या. दुसऱ्या दिवशी ती बाई येऊन आश्चर्याने सांगू लागली की मी सकाळी उठून पाहिले तेव्हा टेबलावर काहीच नव्हते, पण 9 वाजता पुन्हा पाहते तो 4 आण्याची पावली व घड्याळ टेबलावर दिसले. तुमच्या या पाकिटाचा प्रताप मोठा अजब आहे, असे म्हणून तिने ते पाकिट त्यांना परत दिले. पुढे एके दिवशी शंकर जोशी माताजींच्याकडे आले आणि माझा 12 वर्षांचा मुलगा शाळेला गेलेला परत आलाच नाही. त्या गोष्टीला आज जवळजवळ 2 वर्षे होत आली. तेव्हा तो जिवंत असेल की नाही असा त्यांनी त्यांना प्रश्न विचारला. तेव्हा माताजी म्हणाल्या, हे घ्या पाकिट, पेटीत ठेवा आणि मी मागेन तेव्हा परत माझ्याकडेच आणून द्या. नाक धरल्याशिवाय तोंड उघडत नाही या म्हणीप्रमाणे परमेश्वर आपले स्मरण होण्याकरिता मनुष्यावर सारखे काही ना काहीतरी प्रसंग आणीत असतो. म्हणून संतांच्या सूचनेप्रमाणे मनुष्याने रोज देवाला आळविण्याचा प्रयत्न ठेवावा, म्हणजे पुढे ओढवणारे दुःखाचे प्रसंग आपोआप टळतात. माझ्याजवळ मंत्र, तंत्र, ताईत, दोरा असले काहीच नाही. जे काय घडते ते नामाच्या प्रतापाने. पुढे 3 महिन्यानंतर त्यांचा मुलगा सुखरूपपणे परत आला. ती हकीकत शंकर जोशींनी माताजींना सांगताच त्यांनी ते पाकिट परत आणण्यास सांगितले. पाकिट माताजींच्या स्वाधीन करून याबद्दल आपणास काय द्यावयाचे ते कृपा करून सांगा, असे ते म्हणाले. माताजी म्हणाल्या, तुमचे काम झाल्याबद्दल मला मोबदला नको आहे, कारण हा सर्व नामाचा प्रताप. फक्त ही गोष्ट कोणालाही सांगू नका, असे म्हणून तो कागद त्यांच्या पुढे फाडून टाकला. यापुढे मी सुचवल्याप्रमाणे रोज स्नान झाले की तुम्ही 1100 वेळा ओम नमः शिवाय म्हणा, म्हणजे झाले. त्यावर माताजींनी त्यांची पाठवणी केली.
तिथे राहिल्यापासून माताजींच्याकडे एक सोवळीबाई रोज फुले घेऊन येत असे. तिचे माताजींच्यावर फार प्रेम जडले होते. ती त्यांची सारखी काळजी घेत असे. खरोखरच देवाची लीला मोठी अवर्णनीय आहे. माताजींच्या लहानपणी सोबतीला यमुनाक्का होत्या. माताजी हुबळीला मठात होत्या तेव्हा भटकळकर आजींना त्याने सोबतीला नेमले होते. त्यानंतर जैनांच्या खोलीत राहत असता ताम्हणकर आजींना त्यांच्या सोबतीला दिले. आता या माताजींची सेवा सोबत करू लागल्या. एके दिवशी नरगुंदकरबाई या अचानक भर दुपारी आल्या. माताजींनी कारण विचारताच सोबतच्या बाईकडे बोट करून, ही तुळसाबाई बसरगेकर, ही ठळकवाडी येथे आपल्या भावाकडे राहत होती. तिचे व तिच्या भावाभावजईचे पटेनासे झाल्यामुळे जीवनाला कंटाळून ती काँग्रेस विहिरीत आत्महत्या करायला गेली होती. तिची वाट अडवून मी तिला तुमच्याकडे आणले आहे. हिला कोणाचाही आधार नाही. तुम्ही आधार देता का, असे त्या बाईने विचारले. तिची इच्छा असेल तर राहू द्या, असे माताजी म्हणाल्या. जरी तिची इच्छा नव्हती तरी तिच्या हातात एक पैसाही नव्हता आणि आधार देणारेही कोणी नव्हते. त्यामुळे नाईलाजास्तव तिचे माताजींच्या जवळ राहणे झाले. एके दिवशी कुलकर्णी आजी घाईघाईने धापा टाकीत माताजींच्याकडे आल्या व, बाळ, तू तुळसाला थारा दिलास म्हणून व्यंकटराव, तुळसाचा भाऊ, तो तुझ्यावर खूपच चिडला आहे. तुला गोळी घालून ठार मारणार आहे, काल माझ्याजवळ म्हणत होता. म्हणून आजपासून तू कोठेच बाहेर जाऊ नको. तेव्हा आजी, डबोल्याच्या आशेने जर मी तिला जवळ केले असते तर मला भीती होती. त्याच्या हातूनच मला मरण येणार असा जर योग असेल तर तो टळणार कसा? तुम्ही त्याबद्दल काहीच चिंता करू नका. देवाची इच्छा अशी असेल तसे होईल, असे माताजींनी तिला उत्तर दिले. कुलकर्णी आजींना माताजींनी दिलेले उत्तर ऐकून तुळसाबाई माताजींना उद्देशून म्हणाल्या, माझ्यामुळे विनाकारण तुम्हाला त्रास होत आहे, तेव्हा तुम्ही मला इथून जा म्हणा, म्हणजे मी कोठेतरी निघून जाईन. माताजी म्हणाल्या, जे काही घडते ते सर्व आपल्या चांगल्यासाठी आहे असे समजून आपण स्वस्थ बसावे. माताजींचा सकाळ संध्याकाळ भजन करण्याचा नेम होता. घरी त्या एकट्याच भजन करीत. भजन संपले की थोडा वेळ तुळसाबाईंना भजनाचा पाठ देण्याचा प्रयत्न करीत असत, पण तिला त्याची आवड नसल्यामुळे ती शिकण्याचे नाकारी, तरी माताजींनी आपला प्रयत्न काही सोडला नाही. माताजींच्या त्या प्रयत्नाला कंटाळून एके दिवशी ती म्हणाली, लहानपणात आई मेली म्हणून मावशीकडे राहावे लागले. तिने मला नाना प्रकारे त्रास दिला. लग्नानंतर सासू, नणंद, जाऊ छळायला लागल्या. पुढे यजमान वारल्यावर भावाकडे राहिले. तिथेही भाऊभावजाई त्रास देऊ लागली आणि आता तुम्ही मला छळता. सगळ्यांनी पालखीत बसले तर पालखी न्यायला कोणीतरी पाहिजे म्हणून मी राहणार आहे, करिता मला भजन शिकायचे नाही, असे म्हणून ती रडू लागली. तेव्हापासून तिला पहाटे उठवायचे माताजींनी बंद केले. तुळसाबाईंचे उद्धटपणाचे वागणे पाहून एके दिवशी शेजारीनबाई माताजींना म्हणाली, तुळसाबाई जवळ पैसा नाही, तिला आप्तेष्टांचाही आधार नाही, असे असून सुद्धा तुम्ही तिला जवळ केलेत. तुमच्यावर तिचे तिळमात्रही प्रेम दिसत नाही, तेव्हा तुम्ही तिला घराबाहेर घालवून का देत नाही? तुमची मुलगी तुमच्या आज्ञेत वागत नाही, प्रत्येक गोष्टीला वाद घालते, म्हणून तुम्ही तिला घराबाहेर घालवून दिले का? असा माताजीने तिला प्रश्न केला. बाई म्हणाली, शकू माझी पोटची मुलगी आहे. त्यावर ज्या अर्थी तुळसाबाईला मी आश्रय दिला त्या अर्थी ती माझी मुलगीच म्हणावायची. तेव्हा तिला यापुढे आमच्याकडे तुला राहता येणार नाही असे कसे मला सांगता येईल, असे माताजींनी त्या बाईला उत्तर दिले. पुढे अधिक महिन्यानिमित्त कोल्हापूरला बोलावणे आल्यामुळे तुळसाबाईसह माताजी कोल्हापूरला जाण्यास निघाल्या. तेव्हा गवतवाले मंडळी माताजींना उद्देशून म्हणाली, हे घर आम्ही तुमच्यासाठीच ठेवणार आहोत, पुन्हा तुम्ही इकडेच यावे. यंदाचा स्वामींचा पुण्यतिथीचा उत्सव इकडेच व्हावा. कोल्हापूरला माताजींचा मुक्काम नागपूरकरांच्या वाड्यात होता. त्या वाड्यासमोर एक मारवाडी वृद्ध दाम्पत्य राहत असे. त्यांना संतती नव्हती. त्यांच्या मालकीचे लक्ष्मीनारायणाचे देऊळ व एक बंगला होता. ते दोन्ही माताजींना अर्पण करावे म्हणजे त्याची योग्य काय ती चीज होईल असे त्यांना वाटले. त्याप्रमाणे आपली इच्छा त्यांनी त्यांच्यापुढे व्यक्त केली. तेव्हा माताजींनी त्या मारवाड्यापुढे हात जोडून, माझ्या गुरुने 12 वर्षेपर्यंत निष्काम सेवा करण्याची मला आज्ञा केल्यामुळे मला याचा स्वीकार करता येत नाही. हे दान तुम्ही एखाद्या सत्पात्राला जर द्याल तर तुम्हाला याहून अधिक पुण्य लाभेल आणि देवळाची योग्य निगाही होईल, असे सांगितले. ते ऐकून इतर काही बायका म्हणाल्या, देवाच्या कृपेने मिळत आहे तर तुम्ही का नाकारता?
बंगल्यात तुम्हाला राहता येईल आणि देवळात भजन कीर्तन ठेवले म्हणजे आमच्यासारख्यांना तुमच्या सहवासाचा रोज लाभही मिळेल. तेव्हा आई म्हणाल्या, पैशांच्या मोहाने देवाचा विसर पडतो. जर गुरु महाराजांची माझ्यावर कृपा असेल तर बसल्या जागी हवा तितका पैसा मिळेल, पण पैसा जर कृपा करेल तर महाराजांचे चरण दुरावतील. पैसा कधी दगा देईल याचा नेम नाही, पण गुरु महाराजांचे पाय मात्र कधीच कोणाला दगा देणारे असे नाहीत. मागे म्हैसूरला असताना एकदा अशाच प्रकारे गुरु महाराजांनी माझी परीक्षा पाहिली होती. त्यावर आज पुन्हा परीक्षा पाहणे चालले आहे. हरी किंवा गुरु यांच्या सेवेला प्रारंभ केला की त्या सेवेची पूर्णता होईपर्यंत अनेक प्रकारे परीक्षेच्या वेळा येत असतात, म्हणून त्याबद्दल केव्हाही सावध राहिले पाहिजे, असे माताजींनी त्यांना उत्तर दिले. ओम नमः शिवाय.